नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळात का? किंवा पाहुणे येत आहेत किंवा स्वतःला काहीतरी नवीन खावंसं वाटतंय का? तर चला मग अगदीच घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारे अगदी मस्त आणि चवदार अशी हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल भाजी बघतोय. तर इथं बघा, एका बाउलमध्ये मी तीन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले होते, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि बटाटे थोड्या मोठ्या आकारामध्ये कट केले. जेव्हा आपण रेस्टॉरंटमध्ये वगैरे खात असतो तेव्हा बटाटे थोड्याशा मोठ्या आकारामध्ये असतात आणि त्यामुळे भाजी खूप छान होते. त्यानंतर तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते, ते देखील अशा पद्धतीने उभे कट करून घेतले. तुम्ही जास्त कांदा देखील आणखीन जास्त देखील कांदा घेऊ शकता. त्यानंतर अर्धा कप इथे मी दही घेतले. हे जे दही आहे ते फार आंबट नाही आहे, दही फार आंबट असेल तर नाही घ्यायचं ते. एक चमचा मी आले लसणाची पेस्ट वापरले, अर्धा चमचा याच्यामध्ये मी हळदपूड वापरले, एक चमचा आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरत. तुम्हाला भाजी कशी तिखट हवी याप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा याच्यामध्ये मी धनेपूड वापरले. त्यानंतर मी एक चमचा याच्यामध्ये तेल वापरणार आहे. मॅरिनेट केलं तर इथं मी तेल वापरते कारण हा जो सगळा मसाला तो छान कोट होतो त्याच्याबरोबर. त्यानंतर चवीपुरतं मीठ, म्हणजे संपूर्ण भाजीला लागणारं मीठ मी एकदाच वापरले. आणि आता आपण हे सगळा जो मसाला आहे तो छान बटाट्यासोबत मिक्स करून घ्यायचा. ही recipe थोडीशी वेगळी आहे. बरेचसे तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे ही recipe मागून खाल्ली असेल बघा, खूप म्हणजे खूप मस्त लागते आणि अगदी तशीच ती घरी बनते कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये. त्यामुळे तुम्ही नक्की ही बनवू शकता. अचानक घरी पाहुणे आले, काय बनवायचा प्रश्न पडतो. प्रत्येक वेळी आपल्याला पनीरची भाजी बघून देखील कंटाळा येतो. त्यावेळी अशी मस्त भाजी तुम्ही द्याल ना तर ही recipe इतकी मस्त आहे की पाहुणे तर पाहुणे खुश होतीलच आणि तुमच्या घरात देखील तुमच्यावर खूप म्हणजे खूप खुश होतील. तर बघा, हा सगळा जो मसाला आहे तो छान असा मी कोट करून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा इतकी कसुरी मेथी घालून घेणार आहे. कसुरी मेथी अशा पद्धतीने मॅरिनेट करताना घातल्यामुळे खूप म्हणजे खूप मस्त recipe लागते. तर इथं बघा, आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मॅरिनेट करताना आपल्याला कमीत कमी हे मॅरिनेट करून अर्धा तास तरी ठेवायचं आहे. पण जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही पटकन देखील ही भाजी बनवू शकता आणि जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ देखील हे ठेवू शकता. तर बघा, हे सगळा मसाला मी अगदी छान असा कोट करून घेतलेला आहे. तर आता आपण हे ह्याच्यावरती एक झाकण ठेवून हे साईडला ठेवून घेऊयात आणि पुढची जी कृती आहे ती करायला घेऊयात. त्या आता इथं बघा, ही recipe जी आहे तर ते आपण कुकरमध्ये बनवते, त्यामुळे ती पटकन बनते, वेळेची बचत होते. ह्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल वापरते. तुम्ही तूप तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचे इतके जिरे घालायचे, दोन ते तीन पानं तमालपत्रीची वापरायची, दोन ते तीन तुकडे मी दालचिनीचे वापरते, दोन ते तीन लवंगा वापरायच्या. सगळा खडा मसाला वापरतो त्याच्यामुळे याचा फ्लेवर खूप मस्त येतो. एक हिरवी वेलची वापरली, तुमच्याकडे असेल तुम्ही मोठी वेलची वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर दोन ते तीन काळी मिरी वापरलेत आणि अर्धा चमचा इथं मी अखंड धने घेतले होते, त्यांनी थोडेसे बारीक ठेचून घेतले, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो भाजीमध्ये. आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी बडीशोप वापरले. आता हे सगळे खडे मसाले आपण आता तेलावरती दोन मिनटं परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण पाव चमचा इतका आपण हिंग घालायचा. हे सगळं छान तेलावरती परतलं की कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालून घ्यायची.
आणि त्यानंतर आता मी दोन मोठ्या आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतले होते आणि ते वापरायचे. टोमॅटो थोडा बारीक चिरून घ्यायचा, नाहीतर तुम्ही त्या टोमॅटोची प्युरी वापरली तरी देखील चालू शकेल, पण मी जास्त वेळ नसेल तर तुम्ही टोमॅटो चिरून देखील घेऊ शकता. टोमॅटो तेलावरती छान परतवून घेतात, त्याचा कच्चापणा जायला हवा आणि तो छान मऊ देखील पडायला हवा. दोन ते तीन मिनिटात हा टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी हिरवी मिरची उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेली ती वापरले. तुम्ही हवी तर हिरवी मिरची बारीक देखील चिरून वापरू शकता. टोमॅटो मऊ पडण्यासाठी मी थोडंसं मीठ वापरणार आहे. आपण मगाशी भाजीमध्ये संपूर्ण मीठ वापरलं होतं, पण अगदी टोमॅटो पुरतं मी थोडंसं पाव चमचा देखील कमी मी मीठ वापरलं, म्हणजे टोमॅटो लगेचच छान असा मऊ पडतो. हे सगळं छान मिक्स करून झालं की त्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेले जे बटाटे होते ते सगळे बटाटे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. बऱ्याचदा आपण बटाट्याची वेगवेगळ्या पद्धतीने bhaji देखील करतो, पण अशा पद्धतीने bhaji करून बघा, भन्नाट लागते. कांदा जो आपण मॅरिनेटमध्ये घातला ना, तो जेव्हा तो छान शिजतो ना तेव्हा त्याची एक ग्रेव्ही तयार होते आणि त्याचा जो गोडसरपणा तो भाजीमध्ये खूप म्हणजे खूप मस्त लागतो. तर बघा कलर तुम्ही आत्ताच बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. हे बटाटे घालून झाले की गॅस मोठा करायचा आणि छान असं हे सगळं दोन मिनिटं तेलावरती परतवून घ्यायचं. दह्यामुळे याला छान पाणी सुटतं, त्यामुळे लगेचच पाणी याच्यामध्ये वापरू नका. एक दोन मिनिटं आपण तेलावरती सगळं छान परतवून घ्यायचं. कांदा बऱ्याच जणांना वाटेल की कच्चा आहे, तो शिजेल का, तर अगदी छान शिजतो, त्याची ग्रेव्ही अगदी मस्त बनते, त्यामुळे टेक्स्चर आणि त्या ग्रेव्हीला खूप म्हणजे खूप मस्त येतं. तर बघा एक तीन ते चार मिनिटं मी परतवून घेतले. तर ज्या बाउलमध्ये आपण हे बटाटे मॅरिनेट करून घेतले होते त्याच्यामध्ये मी एक कप पाणी घातलं आणि ते सगळं छान मिक्स करून घेतलं आणि ते पाणी आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे आपले जे मसाले आहेत ते देखील आपले वाया जाणार नाहीत. तुम्हाला जर थोडीशी आणखीन पातळ bhaji हवी असेल तर तुम्ही थोडं जास्त देखील पाणी घालू शकता. तर पुन्हा छान मिक्स करायचं आणि ह्या स्टेजला आपण चेक करून बघायचं त्याच्यामध्ये मीठ आणि तिखटाचं प्रमाण बरोबर आहे का. जर काही कमी जास्त असेल तर तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बघा काय मस्त तवंग सुटला, दह्यामुळे अगदी छान रिचनेस पण येतो, अगदी क्रीमी क्रीमी टेक्स्चरमध्ये बनतं. झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवर तिला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार शिट्ट्यामध्ये बटाटा अगदी परफेक्ट शिजतो. चार शिट्टी झाल्यानंतर बघा कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच मी झाकण काढून घेतले. आहा काय मस्त कलर आला बघा, अगदी छान मस्त तवंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी फ्लेवर तर अमेझिंग तयार झाला आहे. तर आता आपण चेक करूया की बटाटे शिजलेले आहेत का. तर अगदी परफेक्ट असे हे बटाटे शिजलेले आहेत बघा, मस्त चार शिट्ट्यामध्ये बटाटे परफेक्ट शिजतात, त्यामुळं चेक करण्याची देखील गरज नाही आहे. आणि दह्यामुळे तुम्ही देखील बघू शकता की गे ग्रेव्हीला किती छान टेक्स्चर आलं आहे आणि अगदी रिचनेस वाटतो आहे. तवंग तर अगदी मस्त आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ही recipe आहे. तर आता फक्त सगळ्यात शेवटी याच्यामध्ये अर्धा चमचा त्यामध्ये गरम मसाला घालायचा. सगळ्यात शेवटी गरम मसाला घातला की त्याचा फ्लेवर खूप जास्त छान येतो. आणि फक्त एक उकळी काढून घ्यायची आणि अशी गरमागरम मस्त अशी आलू दो प्याजा ही recipe तयार आहे. तर मी ह्या रेसिपीला स्वतः नाव दिले आलू दो प्याजा, कारण आपण ह्याच्यामध्ये भरपूर कांद्याचा वापर केला आहे, त्यामुळे ह्याला मी आलू दो प्याजा म्हणते. तुम्ही ह्याला काहीही नाव देऊ शकता, मॅरिनेट केलेली बटाट्याची भाजी म्हणू शकता. खूप मस्त खूप मस्त लागते. तर बघा ही recipe मस्त अशी मी एका बाउलमध्ये सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली. भरपूर सारे त्याच्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही recipe आपण चपाती, रोटी, पुलका, भात, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर ती कशी झाली हे देखील मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. तुम्हाला जर recipe आवडली तरच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. व्हिडिओ आवडला तर तुमच्या नातेवाईकामध्ये नक्की शेअर करा. चला तर मग भेटू असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.